प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
14 ऑक्टोबर 1956 रोजी जगातली सगळ्यात मोठी धम्म क्रांती, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागभूमीमध्ये नागपूरमध्ये केली. रक्ताचा एकही थेंब न सांडवता लाखो लोकांना एकाच वेळेला बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली. जगातलं ते सगळ्यात मोठं आश्चर्य, सगळ्यात मोठी धम्मक्रांती. या धम्मक्रांतीनंतर संपूर्ण देशामध्ये चलो बुद्ध की ओर हा नारा दुमदुमू लागला. लोक मोठ्या प्रमाणात तथागत बुद्धांना शरण जाऊ लागले, बौद्ध धम्माची दीक्षा घेऊ लागले. त्याचेच फलित म्हणून, त्याचेच परिणाम स्वरूप म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीनंतर अवघ्या 2 वर्षामध्ये 1958 साली त्यावेळेचे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष आणि बाबासाहेबांचे चिरंजीव, बाबासाहेबांचे पुत्र सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी पुण्यामधील पश्चिम हवेली या भागात असणाऱ्या खडकवासला ह्या ठिकाणी तिथल्या आजूबाजूच्या सुमारे 56 गावांच्या गावातील नागरिकांना घेऊन एक मोठं धम्मदीक्षा सोहळा त्या ठिकाणी आयोजित केला आणि सुमारे 56 गावातील जनतेला, नागरिकांना, तिथल्या गावकऱ्यांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. ज्या खडकवासला ह्या गावामध्ये ही ऐतिहासिक घटना घडली, त्याच गावामध्ये त्याच जागेवर भैयासाहेब आंबेडकरांनी केलेल्या धम्मक्रांतीची आठवण म्हणून तिथं एक बौद्ध विहार दिमाखात उभं राहिलं. हे बौद्ध विहार गेले अनेक वर्ष तिथं दिमाखात उभं असताना तिथली त्या पुण्याची जी सिंचन अधिकारी आहे गिरिजा कल्याणीकर ह्या नावाची जी महिला अधिकारी आहे ती जातंध जातीवादी, तिने हे बुद्ध विहार तोडलं.
हे बौद्ध विहार तोडलं, तिथल्या नागरिकांचा आरोप आहे, त्या गावकऱ्यांचा आरोप आहे की बुद्ध विहार तोडताना त्या बुद्ध विहारामध्ये असणारी बहुजन प्रजा प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी राजे आणि इतर महामानवांच्या प्रतिमा तिने इतरत्र फेकून दिल्या. एवढंच नव्हे तर ही जी महिला आहे गिरिजा नावाची, जी अधिकारी बनली, ज्यांच्या त्यागामुळे, ज्यांच्या अभूतपूर्व त्यागामुळे अधिकारी बनली, ज्यांनी शिक्षणाचे द्वार खुले केले म्हणून अधिकारी बनू शकली, त्या सावित्रीबाई फुले, विद्येची खरी देवता सावित्रीबाई फुले यांचा देखील फोटो तिनं इतरत्र फेकून दिल्याचा आरोप तिथल्या गावकऱ्यांनी केलेला आहे. हे सगळं प्रकरण तिने जातीयवादी भूमिकेतून केल्यामुळे तिच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी तिथल्या प्रबुद्ध जनतेने केलेली आहे. मित्रांनो, कोणतीही वास्तू आता त्या आजूबाजूला तिथे बरंच काही प्रार्थना स्थळ आहेत, जिथं बुद्धविहार तोडण्यात आलं त्या बुद्धविहाराच्या लागून बाजूलाच असणारे काही प्रार्थना स्थळ आहे, त्यांच्यावरती कारवाई न करता निव्वळ आणि निव्वळ जातीय द्वेष भावनेतून बुद्धविहार तोडण्यात आलं. जर तुम्हाला बुद्धविहारावरती कोणत्या प्रकारची कारवाई करायची होती तर त्या पद्धतीनं 4 दिवसाआधी, महिनाभर आधी तिथल्या संबंधित पदाधिकाऱ्यांना नोटीस द्यायला हवी होती, परंतु अशी कोणत्याही प्रकारची नोटीस न देता केवळ आणि केवळ जातीय द्वेष भावनेतून हे बुद्धविहार तोडण्यात आलं असा जाहीर आरोप काही पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. आज बुद्धविहार तोडलं ते शांततेचं प्रतीक आहे. बुद्धविहारामध्ये अतिरेकी घडवल्या जात नाहीत, बुद्धविहारांमध्ये धर्मांधवादी बनवल्या जात नाहीत, बुद्धविहार हे धर्मांधवाद्यांचे अड्डे राहत नाहीत, जातीवाद्यांचे अड्डे राहत नाही, तर त्या ठिकाणी भारताचा प्रबुद्ध नागरिक घडवला जातो. अशा प्रार्थना स्थळाला तोडणं हे म्हणजे एक प्रकारे इथल्या सामाजिक एकोप्यावरती घाला घालला आहे. आणि त्यामुळे ही जी कोणी अधिकारी आहे गिरिजा कल्याणीकर नावाची, ही जातीवादी महिला अधिकारी जी कोणी असेल तिच्यावरती ताबडतोब कारवाई करण्यात यावी अशी मागणी तिथल्या जनतेनं जर केली असेल तर त्या मागणीला आम्ही सुद्धा जाहीर पाठिंबा देतोय.
ॲट्रॉसिटी कलमांतर्गत अशा लोकांना वेळीच अटक करून त्यांचे निलंबन करावे. जातीयवादी भावनेतून तुम्हाला काम करायला तिथं आम्ही जनतेचे नोकर म्हणून पाठवलेलं नाहीये. हा देश संविधानानुसार चालणार आहे, कायद्यानुसार चालणार आहे. जर तुम्हाला बुद्धविहाराच्या संदर्भात काही तक्रारी होत्या तर तुम्ही तसं लेखी निवेदन किंवा लेखी नोटीस त्या पदाधिकाऱ्यांना द्यायला हवं होतं, परंतु तसं काही न करता केवळ आणि केवळ जातीय द्वेष भावनेतून तुम्ही ते बुद्ध विहार तोडलंय आणि हे तोडणारी जी कोणी आहे तिच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी जनतेची मागणी आहे. निश्चितच तिच्यावरती कारवाई होईल ही अपेक्षा ठेवायला हरकत नाही. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.